नागपूरमध्ये भाजपचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले. गैरसमजातून हा सर्व प्रकार घडला असल्याची माहिती सहपोलीस आयुक्त निसार तांबोळी यांनी सांगितलंय. गाडीची तोडफोड करण्यात आल्यानं परिसरात काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मध्य नागपुरात मतदानानंतर राडा झाला. हा हल्ला गैरसमजातून झाल्याचे पोलिसांनी नंतर स्पष्ट केलंय. मध्य नागपुरातील किल्ला परिसरात सायंकाळी 7:30 वाजेदरम्यान ही घटना घडल्याचे सहपोलीस आयुक्त निसार तांबोळी यांनी सांगितलंय.
दोन्हीवर दगड मारलेले दिसतात, काचा फुटलेल्या दिसतात. कोणती गाडी कोणती होती? एक इथे होती.
दोन्ही झोनल ऑफिसरचे होते, वेगवेगळे झोनल ऑफिसर होते. एक झोनल ऑफिसरला अकॉस्ट केल्यानंतर दुसरा अजून एक झोनल ऑफिसर मागून जात होता. त्यांना वाटले की हा सुद्धा दुसरी ईव्हीएम घेऊन जात आहे, त्यामुळे त्याच्यावरही दगडफेक झालेली आहे. दोघांची आम्ही फिर्याद घेऊन त्यांच्यावर कारवाई करत आहोत.
तर दोन्ही गाड्यांच्या वरचे दगडफेक म्हणजे कोणी कर्मचारी जे निवडणूक ड्युटीवर होते ते जखमी झाले, किरकोळ किंवा गंभीर?
अजून काही जखमी तर कोणी नाही आहे, विशेष असं काही झालेलं नाही आहे, परंतु जे काही नुकसान वगैरे झालेलं आहे त्याबाबतची आम्ही थोड्या वेळात जसे ते येतील त्यांची फिर्याद घेऊन कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये करण्यात
इथे जो जमाव होत आहे काही पॉलिटिकल पार्टीशी कन्सर्न होता का हा जो जमाव?
येईल. हे अजून आता तपासाचा भाग आहे. ही खूप प्राथमिक माहिती आहे आणि जसं जसं कंप्लेंट येईल आणि तपास आमचा पुढे जाईल त्यानंतर आम्ही आपल्याला हे एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे, thank you, thank you very much.
इतर कोणी ते जमावामधला कोणी जखमी झाला? तर हिंदी.
Okay.
दोन्हीवर दगड मारलेले दिसतात, काचा फुटलेल्या दिसतात. कोणती गाडी कोणती होती? एक इथे होती.
दोन्ही झोनल ऑफिसरचे होते, वेगवेगळे झोनल ऑफिसर होते. एक झोनल ऑफिसरला अकॉस्ट केल्यानंतर दुसरा अजून एक झोनल ऑफिसर मागून जात होता. त्यांना वाटले की हा सुद्धा दुसरी ईव्हीएम घेऊन जात आहे, त्यामुळे त्याच्यावरही दगडफेक झालेली आहे. दोघांची आम्ही फिर्याद घेऊन त्यांच्यावर कारवाई करत आहोत.
तर दोन्ही गाड्यांच्या वरचे दगडफेक म्हणजे कोणी कर्मचारी जे निवडणूक ड्युटीवर होते ते जखमी झाले, किरकोळ किंवा गंभीर?
अजून काही जखमी तर कोणी नाही आहे, विशेष असं काही झालेलं नाही आहे, परंतु जे काही नुकसान वगैरे झालेलं आहे त्याबाबतची आम्ही थोड्या वेळात जसे ते येतील त्यांची फिर्याद घेऊन कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये करण्यात
इथे जो जमाव होत आहे काही पॉलिटिकल पार्टीशी कन्सर्न होता का हा जो जमाव?
येईल. हे अजून आता तपासाचा भाग आहे. ही खूप प्राथमिक माहिती आहे आणि जसं जसं कंप्लेंट येईल आणि तपास आमचा पुढे जाईल त्यानंतर आम्ही आपल्याला हे एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे, thank you, thank you very much.
इतर कोणी ते जमावामधला कोणी जखमी झाला? तर हिंदी.
Okay.